नमस्कार, मी सरफराज अहमद. आवाज मराठीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. दिल्लीमध्ये सध्या amirkhusroंचा उर्स सुरू आहे. उर्स म्हणजे त्यांचा स्मृती समारोह, एखाद्या सुफी संतांच्या स्मृतिदिनी साजरा केला जाणारा सोहळा. तब्बल आठवडाभर amirkhusroंचा हा उर्स सुरू असतो. वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे लोक या उर्समध्ये सहभागी होतात. amirkhusro हे सुफी पंथातले एक महत्त्वाचे विचारक आहेत. ते सुफी नसले तरी सुफी चळवळीमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. आता सुफी नसले तरी याचा अर्थ नेमका काय? सुफी होणं किंवा सुफी म्हटलं जाणं याला एक ठराविक अशी संकल्पना आहे. सुफी नसणं म्हणजे काय किंवा amirkhusro सुफी नाही आहेत याचा अर्थ नेमका काय होतो? तर अमीर खुसरोंना सुफी पंथातल्या प्रचलित अर्थाने कुणीही कोणत्याही गुरुनं अथवा सुफी संतानं त्यांना दीक्षा दिलेली नव्हती, त्यामुळं ते सुफी नाहीत, पण सुफी चळवळीमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. संगीताच्या माध्यमातून असेल, कव्वालीच्या माध्यमातून असेल किंवा महफिले समामध्ये त्यांनी केलेले वेगवेगळे बदल असतील, या बदलांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या योगदानाचा विचार सुफी पंथाच्या ऐतिहासिक वाटचालीमध्ये केला जाऊ शकतो. अमीर खुसरोंनी वेगवेगळ्या कविता लिहिल्या, भाषेमध्ये वेगवेगळे शब्द आणून नवी भाषा घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी जी भाषा घडवली त्या भाषेसाठी हिंदवी हा शब्द देखील त्यांनी वापरला आहे. या सगळ्या त्यांच्या योगदानाविषयी आपण एका निराळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. या व्हिडिओमध्ये अमीर खुसरोंनी त्यांचं असलेलं राष्ट्राशी असलेलं नातं किंवा देशाशी असलेलं नातं कशा पद्धतीनं स्पष्ट केलं आहे, कोणत्या पद्धतीनं त्यांनी या देशाविषयी आपल्या कवितांमधून, आपल्या लेखांमधून, आपल्या वेगवेगळ्या पुस्तकांमधून चर्चा केली आहे, त्याच्याविषयी थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. अमीर खुसरोंनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. काही अभ्यासकांनी त्यांच्या पुस्तकांची संख्या पन्नासपर्यंत नोंदवली आहे. काही अभ्यासक त्याच्या पलीकडे जातात. काही अभ्यासक उपलब्ध असलेल्या प्रतींवरच तितकीच पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत असा वस्तुनिष्ठ दावा देखील करतात. अमीर खुसरोंनी देशाविषयी ज्या कविता लिहिल्या त्या कवितांमध्ये मुख्यतः दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता आहेत. एक तर समाजाविषयीची कविता आहे, एक थेट देशाविषयी असलेलं त्यांचं नातं स्पष्ट करणारी कविता आहे आणि दुसऱ्या ज्या कविता आहेत देशाच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांवर चर्चा करणारी आहे. आता अमीर खुसरोंनी ज्या कविता लिहिल्या त्यापैकी काही महत्त्वाच्या कवितांचीच आपण इथे चर्चा करणार आहोत. एक त्यांची जी कविता आहे ज्याच्यामध्ये अमीर खुसरोंनी या देशाची तुलना स्वर्गाशी करण्याचा प्रयत्न केला आहे. हा देश जो आहे तो मला माझा का वाटतो याची चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या कवितेमध्ये amirkhusro नेमकं काय म्हणतात पहा. amirkhusro म्हणतात, हस्त मेरा मौलीद व मावा वतन, हिंद माझी जन्मभूमी आणि माझा देश आहे. किश्वरे हिंद बहिश्ते बर जमीन, भारत हा पृथ्वीवरील स्वर्ग आहे.
त्याच्या पुढं जाऊन अमीर खुसरोंनी देशप्रेम करणं, देशाविषयी ओढ असणं किंवा ज्या देशात आपण राहतोय त्या देशाशी निष्ठा बाळगणं, इमान बाळगणं हा धर्मनिष्ठेचा भाग आहे, कारण माझ्या प्रेषितांनी मला हे सांगितलं आहे असं amirkhusro म्हणतात. amirkhusro म्हणतात की दीन रसूल आमदा आहे कोई जे मारा दीन. देशावर प्रेम करणं, त्या देशाशी निष्ठा बाळगणं हे माझ्या धर्माचा भाग आहे, कारण माझ्या प्रेषितांनी मला तसं सांगितलं आहे. त्याच्या पुढं जाऊन अमीर खुसरोंनी आणखीन एका कवितेमध्ये म्हटलं आहे, बाज़म ए सफर अनान कुशादुम कु नाबा जदीद गान कुशादुम बा लश्करे शाह कुच बर कुच दर गिरिया हमी शुदम बहरे कुच. अमीर खुसरोंनी म भारतावरती, विशेषतः दिल्ली शहरावरती, मक्का आणि मदिना शहरावर जितकं त्यांचं प्रेम होतं तितकंच प्रेम केलं. त्यांनी शहरात जी जामा मस्जिद दिल्ली शहरामध्ये, त्या जामा मस्जिदीला फैज इलाही म्हणजे अल्लाची कृपा असलेली मस्जिद असं म्हटलं. आणि कुतुब मिनारविषयी अमीर खुसरोंनी लिखाण करत असताना त्याची तुलना चंद्राशी करण्याचा आणि त्याच्या सौंदर्याची तुलना जगातल्या वेगवेगळ्या स्थळांशी करण्याचा प्रयत्न केला आहे. amirkhusro त्याच्या पुढं जाऊन मर्दुमे उजल मर्दुमे सॉरी मर्दुमे जुमल ये फरिश्ता सरिश्त खुशदिल व खोश होय चो अहले बहिश्त. तर amirkhusro म्हणतात की फरिश्त्यांचं जसं चरित्र असू शकतं तसं चरित्र या देशाचं आहे. स्वर्गात राहणाऱ्या लोकांप्रमाणे इथले लोक म्हणजे भारतातले लोक प्रसन्न असतात, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं नसतात, ते एकमेकांचा द्वेष करत नाहीत, एकमेकांना वाईट बोलत नाहीत, एकमेकांचं वाईट चिंतत नाहीत. अशा अर्थाने त्यांनी भारतातल्या लोकांची वैशिष्ट्य सांगितलेली आहेत. हिंदूंच्या ईश्वराच्या संकल्पनेविषयी देखील त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं लिखाण केलं आहे. त्यांचा एक खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे नूह सिफेयर ना नावाचा. त्या नूह सिफेयर या ग्रंथामध्ये भाषांच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांची माहिती त्यांनी दिली आहे, वेगवेगळ्या प्रदेशांची माहिती दिली आहे. त्यातल्या एका कवितेमध्ये amirkhusro म्हणतात, सिंधी व लाहोरी व काश्मीर व कबर, घुर समंदरी व तिलंगी व गुजर, मा आबरी व गौरी व बंगाल व अवध, देहली व परौंश अंदर हम हद, इन हमह हिंदवी स्तज अय्यामे कुहन, अम्माह बकार अस्त बहर गुनह सुखन. वेगवेगळ्या भाषा, जवळपास याच्यामध्ये काश्मीरी, लाहोरी, सिंधी, तेलंगी, गुजरी वगैरे अशा वेगवेगळ्या भाषांची चर्चा करून अमीर खुसरोंनी हा देश इंद्रधनुष्याप्रमाणे वेगवेगळे रंग आपल्यामध्ये सामावलेला आहे, त्यामुळे महान आहे, अशा पद्धतीची चर्चा त्यांच्या कवितांमध्ये केलेली आहे. धन्यवाद.